तो चलिए शुरू करते हैं.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल. आज आम्ही कंटिन्यू झाले 4 दिवस झाले आम्ही अँकरवरती जाऊ. नेटवर्क नाही, काहीच नाही आहे. कोणाला घरी फोन नाही करू शकत, काहीच नाही. दिवाळीच्या विशसुद्धा नाही करू शकत आम्ही, अशी आमची हालत झाली. असं वाटलेलं की पोर्टवरती जाऊ जाऊ, पण पोर्टवरती नाही गेले. कंटिन्यू 4 दिवस झाले आम्ही अँकरवरती जाऊ. पूर्ण बोरिंग होत आहे. इंटरनेट नाही, काहीच नाही. तर सध्या आणि अँकरवरती असल्या कारणाने काहीच काम नाही आहे, फक्त वॉच आणि वॉच, काहीच नाही. जो जनरेटर नंबर 1 आहे, भरपूर दिवस त्याला क्लीन नाही केलेला आहे, तर जातो आणि क्लीन करतो त्याला फटाफट, कारण पूर्ण तो ऑइली ऑइली झाला आहे. तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो.
तर मित्रांनो, आपलं जनरेटर वगैरे क्लीन करून झालेलं आहे. असं समजायचं की आजचं काम झालं आपलं, कारण काहीच काम नसतं. तर आता बसतोय टाइमपास करत, मूवी बघतोय कोणती असेल तर, नाहीतर मग काय नाही, टाइमपास गाणे ऐकत बसेल आणि मग वॉच संपला का निघून जाईल. चला.
दुबईचा व्ह्यू आहे मित्रांनो. मरीन लाईनची आठवण येते, बघितलं का? आता जसं एक फ्लाईट सुद्धा आहे जरा.
2 hours later.
चला आलो, डिनर सॉरी लंच वगैरे करून आलो. आता जातोय, रेस्ट करतोय, कारण पुन्हा रात्री वॉचवरती जायचं आपल्याला. तर मी ब्लॉग इथे सेंड करतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि सध्या आम्ही दुबईमध्ये आहोत अँकरवरती. बुर्ज खलिफा दिसते का? हां दिसते दिसते, नाही दिसत तुम्हाला, दिसत नाही पण आम्हाला दिसते इकडनं, व्हिडिओमध्ये नाही दिसत आहे. चला बाय बाय, गुड नाईट.